नागपूर खंडपीठाच्या लिपिक कार्यालयामध्ये चोरी झाली आहे. न्यायालयाच्या फौजदारी विभागामध्ये काम करणाऱ्या महिला लिपिकाच्या पर्समधून 35,000 रुपये लंपास केलेत. यावेळेस विभागामध्ये काम करणारा अस्थायी कर्मचारी पर्समधून पैसे काढत असल्याचं समोर आलंय. डिजिटल अरेस्टच्या नावाखाली नागपुरातील एका 75 वर्षीय आजोबांची फसवणूक करण्यात आली आहे. ऑनलाईन भामट्यानं तब्बल 31 लाखांचा गंडा घातला. रंजन कुमार पटनाईक असे या आरोपीचं नाव असून त्याला ओडिशातील भुवनेश्वरमधून अटक करण्यात आलेली आहे. शिंदेगटाचे बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड हे सध्या पक्षात नाराज असल्याची चर्चा रंगली आहे. यासाठी बुलढाण्यातील चिखली इथं होत असलेल्या शिंदेगटाचा संवाद मेळाव्यातील एक बॅनर कारणीभूत ठरलाय. या बॅनरवर संजय गायकवाड यांचा स्वतःचा आणि त्यांच्या मुलाचाच फोटो आहे. वाशिममध्ये घंटागाडीच्या 90 कंत्राटी सफाई कामगारांना पुन्हा कामावर घेण्याच्या मागणीसाठी अर्धनग्न आंदोलन करण्यात आलं. सध्या नव्या टेंडर प्रक्रियेनंतर आमदारांच्या नातेवाईकांनी जुने कामगार कमी करून नवे कामगार नेमले, त्यामुळे जुन्या कामगारांच्या कुटुंबावर उपासमारीची वेळ आली आहे. वाशिमच्या डोंगरकिन्ही गावामध्ये 35 सेकंदामध्ये दुचाकी लंपास केलेली आहे. एका कृषी केंद्रासमोरची ही घटना आहे. यावेळेस दुचाकी उभी असताना दोन चोरट्यांनी हँडल तोडत ही दुचाकी पळवली आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.